चिखलीत हिंगलाज मातेची मोठ्या उत्साहात प्राणप्रतिष्ठा. भावसार समाजाने जिंकली चिखलीकरांची मनं. चिखली क्षत्रिय भावसार समाजाचे कुलदैवत असलेल्या हिंगलाज मातेची चिखली शहरामध्ये मोठ्या उत्साहात विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. हिंगलाज मातेच्या प्रगट दिनाचे औचित्य साधून चिखली क्षत्रिय भावसार समाजाच्या वतीने दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार रोजी शहरातून हिंगलाज मातेच्या मूर्तीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचे मुख्य आकर्षण नांदुरा येथील प्रसिद्ध जिवंत देवी राक्षस युद्ध देखावा हे होते. या चित्तथरारक देखाव्याने चिखलीकरांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले. शहराच्या प्रमुख मार्गांवरून निघालेल्या शोभायात्रेदरम्यान जिवंत देवी राक्षस युद्धाचा अनुभव घेण्यासाठी चिखलीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. उपस्थित चिखलीकरांनी हा अप्रतिम देखावा सादर करणाऱ्या भावसार समाजाचे मनःपूर्वक कौतुक केले. या शोभायात्रेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही प्रकारचा गोंधळ अथवा धांगडधिंगा न करता पारंपरिक वाद्यांचा वापर करून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ही शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेदरम्यान महापुरुषांना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले आणि चिखलीच्या प्रमुख मार्गांवर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या गोष्टीचेही चिखलीकरांनी भरभरून कौतुक केले. यानंतर मार्च चोवीस ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत मातेच्या स्थापनेचा विधी विविध धार्मिक परंपरा आणि मंत्रोच्चारांच्या साथीने पार पडला. यामध्ये समाजातील अनेक जोडप्यांनी यजमानपद भूषविले. या पूजेमध्ये देवीची जलाधिवास, धान्याधिवास यांसारख्या अनेक प्रकारच्या आराधना करण्यात आल्या. समाजाच्या वतीने देवीसमोर दररोज गोंधळ, जागर आणि जोगवा मागून मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रम सादर करण्यात आले. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हिंगलाज मातेचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करून या भव्य उत्सवाची सांगता करण्यात आली. हिंगलाज मातेच्या प्रगट दिनी सकाळी हिंगलाज मातेचा अभिषेक व महाआरती करण्यात आली. या महत्त्वपूर्ण धार्मिक विधीसाठी संपूर्ण समाजबांधव मोठ्या संख्येने मंदिर परिसरात उपस्थित होते. यानंतर लगेचच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये हजारो भाविकांनी सहभाग घेतला आणि या कार्यक्रमाची यशस्वी सांगता झाली. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये महिलांचा उत्साह उल्लेखनीय होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाजाचे अध्यक्ष अनिल सालपुटे, उपाध्यक्ष विनायक लोखंडे, क्षत्रिय महासभेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा चिखली भावसार समाजाचे सचिव अभिजित ढवळे, कोषाध्यक्ष महेंद्र भावसार यांच्यासह सदस्य सागर डहाके, विवेक खेते, रुपेश ढवळे, मंगेश वळसे, जितेश ढवळे, सुनील सालपुटे, हेमंत ढवळे यांच्यासह मार्गदर्शक किशोर वळसे, संजय सरांगे, संतोष लोखंडे, अभिजित भावसार, सुहास पतंगे आणि समस्त भावसार समाज मंडळ चिखली यांनी अथक परिश्रम घेतले.
वडीलधाऱ्यांची स्वप्नपूर्ती करू शकलो याचा आनंद आहे. हिंगलाज मातेची प्राणप्रतिष्ठा हे भावसार समाजाचे स्वप्न होत ते स्वप्न स्वखर्चाने पूर्ण केले असून यासाठी कोणत्याही प्रकारचा शासकीय निधी किंवा इतर समाजाकडून कोणतीही वर्गणी उत्सवासाठी गोळा करण्यात आली नाही.
तुम्ही घेता का फोटो पूर्ण?
विशेष बाब म्हणजे संपूर्ण समाजाने कार्यकारिणीवर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचे प्रतीक म्हणून आज समाज मंदिराकडे पाहिले जाते. संपूर्ण समाजाने सढळ हाताने मदत केली आणि याच मदतीच्या जोरावर आम्ही इतका मोठा उत्सव यशस्वीपणे पूर्ण करू शकलो. आमच्यावर दाखवलेल्या या विश्वासाबद्दल आम्ही कायम समाजाचे ऋणी राहू. प्रतिनिधी श्री अभिजित ढवळे, सचिव, भावसार समाज मंडळ चिखली.
लाईन तयार करा दोन दोनची.